Daryapur तालुक्यातील थिलोरी इथं गेल्या कित्येक दिवसांपासून पशुवैद्यकीय दवाखाना नसल्यामुळं शेतकऱ्यांना आपल्या गुराढोरांना उपचार करता तालुका पातळीवर जावं लागलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. या गंभीर बाबींची दखल घेऊन थिलोरी ग्रामपंचायत सरपंच सौ मीनाताई शशांक धर्माळे यांनी घेत एक ठराव पारित करून गावात नवीन पशुवैद्यकीय दवाखाना व्हावा यासाठी खासदार बळवंत वानखडे यांच्याकडे पाठपुरावा केला. खासदार बळवंत वानखडे यांनी या संदर्भात गांभीर्याने दखल घेऊन जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत विशेष प्रयत्नातून पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक नवीन इमारतीच्या बांधकामाकरता शंभर लक्ष रुपये मंजूर करून आणले. त्यामुळे आता या दवाखान्यामुळे गावातील शेतकऱ्यांना आपल्या गुराढोरांना उपचार करण्याकरता चांगली उपाययोजना झाली आहे. बुधवार रोजी या नवीन पशुवैद्यकीय दवाखान्याच्या इमारतीचं भूमिपूजन खासदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलेलं होतं. या भूमिपूजनाला थिलोरी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ मीनाताई शशांक धर्माळे, काँग्रेस तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुनील गावंडे, बाळासाहेब हिंगणीकर, गजानन देवतळे, संजय बेलोकार, शशांक धर्माळे, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका व आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
ताई.